जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग तिसरा. तिघींनी स्मित केले. काही क्षण कुणीही बोलले नाही. चौघी विचारात गुंतल्या. चौघींच्या विचार शृंखला खंडित करत मांडवी म्हणाली, स्वयंवराच्या उल्लेखामुळे बरे आठवण झाली. तात आपल्या थोरल्या बहिणीकरता लवकरच स्वयंवर आयोजित करण्याचा संकल्प करत आहेत म्हणे. मागोमाग उर्मिला म्हणाली, आणि ते अत्यंत भव्य असणार आहे. तात नेमका काय विचार करत आहे हे अद्याप समजले नसले तरी ते निश्चित काहीतरी अभूतपूर्व करण्याच्या विचारात आहेत असं दिसते. अर्थात ताईनंतर आपल्याकरताही स्वयंवराचे आयोजन होणार? श्रुतकीर्तीने विचारले. आधी ताईचे स्वयंवर तरी होऊ दे, मग आपले बघू, मांडवी उत्तरली. स्वयंवराबाबत माझ्या मनात भीती आणि उत्सुकता या दोन्ही भावना आहेत. स्वयंवराचा पण जो जिंकेल तो राजा सदाचारी आणि विवेकी असेलच हे सांगता येत नाही. मात्र तो बल आणि विवेक या दोन्ही गुणांनी युक्त असला तर उर्वरित आयुष्य अत्यंत आनंदात व्यतीत करता येईल. तात स्वयंवराचा कोणता प्रकार ठरवतात यावरही अनेक गोष्टी अवलंबून आहेत. दमयंतीप्रमाणे साधे सरळ स्वयंवर असले तर मला क्षणार्धात निवड करता येईल. दमयंतीला समोर दिसणाऱ्या 100 राजांमधला सर्वात देखणा राजा निवडून स्वयंवर संपन्न करायचा होता. तिच्या स्वयंवरात कोणतीही स्पर्धा नव्हती, त्यामुळे कुणाचा अपमान होण्याचा प्रश्नच नव्हता. मात्र उर्मिला म्हणाली त्याप्रमाणे त्यांचा काहीतरी अभूतपूर्व करण्याचा मानस असेल तर वराची पूर्वकल्पना रंगवण्यात काहीच तथ्य नाही. त्यामुळे मी मनाला स्वयंवराच्या विचाराकडे जाण्यापासून रोखते. मात्र विचारांना पूर्णपणे रोखणे कुणाला शक्य होते का? सीतेने प्रामाणिकपणे भावना व्यक्त केल्या. तुझ्या स्वयंवराच्या विचारांना दूर ठेवणे आम्हालाच शक्य होत नाही, तर तुला ते किती अवघड झाले असेल. तू बोलत होतीस तेव्हाच मनात कित्येक संकल्पना आल्या. स्वयंवराकरता कोणत्या स्पर्धेचे आयोजन होईल बरं? मल्लयुद्ध, धनुर्विद्येची स्पर्धा, वादविवाद, बुद्धीचा आविष्कार की केवळ वाककौशल्य?
तू म्हणालीस त्याप्रमाणे स्पर्धा घोषित झाल्याशिवाय आपण वरचा अंदाज बांधणे उचित नाही, मांडवी म्हणाली. विषयाला गंभीर होताना पाहून वातावरण पुन्हा सामान्य करण्यासाठी उर्मिला गमतीने म्हणाली, आपल्याला एक लाभ नक्कीच आहे. ताईकरता ज्या स्वयंवराचे आयोजन केले जाईल त्याची पुनरावृत्ती होणार नाही. त्यामुळे आपल्या स्वयंवराचा अंदाज बांधणे अधिक सोपे होईल. स्वयंवराचा सर्वाधिक फायदा श्रुतकीर्तीला होणार आहे. तर तुम्ही नसल्यावर मी एकटीच काय अंदाज बांधत बसू? मांडवीताई ज्या राज्यात असेल त्या राज्याच्या निकट असणाऱ्या राज्यातच माझा विवाह व्हावा असा हट्ट मी धरेन. श्रुतकीर्ती हिरमुसून उद्गारली. वेडे, असा काही हट्ट धरू नकोस. जवळचा राजा माझ्या पतीचा शत्रू असला तर? तात सांगतील तेच कर. मांडवीने श्रुतकीर्तीला सौम्य शब्दात फटकारले. मांडवीच्या वाक्यातील शत्रू शब्द ऐकून सीतेला स्वयंवराच्या एका विपरीत परिणामाची जाणीव झाली. ती तिच्यासमोर असणाऱ्या वृक्षाकडे चिंताग्रस्त मुद्रेने बघत व श्रुतकीर्तीच्या मूळ विषयाकडे दुर्लक्ष करत म्हणाली, शत्रुत्व. स्वयंवरामुळे विजयी राज्यासोबत मैत्री करता येते, पण पराभूत झालेले अनेक राजे दुरावतात असे मी ऐकले आहे. तात कठोर स्पर्धेचा विचार करत असतील तर त्या स्पर्धेचे परिणामही तितकेच भीषण असतील. तुम्हाला काय वाटतं? ताई, अगं स्पर्धेची घोषणा झाल्याशिवाय या गोष्टीबाबत चिंतन करणे उचित ठरणार नाही. किंबहुना आपल्या चिंतनाचा निष्कर्ष आणि वस्तुस्थिती यामध्ये प्रचंड तफावत असण्याची शक्यता आहे. आपण स्पर्धेची शक्यता विचारात न घेता चिंतन केले तरी माझे एका राजाला निवडणे हे इतर सर्व राजांच्या अहंकाराला दुखावणारे ठरेल. त्याने मिथिले विरुद्ध कट रचला तर? सीतेचा सूर अधिक चिंताग्रस्त वाटू लागला. तिला समजवत उर्मिला म्हणाली, ताई, तात सर्व शत्रूंना शासन करण्यास सक्षम आहे. तेव्हा तू नाहक या चिंतेने अनावश्यक विचारांना मनात प्रवेश करू देऊ नकोस. जे घडणार आहे त्याला कोण रोखू शकेल? तुझेही खरे आहे. सर्व कुशल मंगल हो हीच प्रार्थना करायला हवी. आता प्रार्थनेत तुझ्याहून आधी कोण रममाण होतं? तुझी प्रार्थना देवी निश्चितच ऐकेल. मात्र मला अजून एक चिंता सतावत आहे. ती कोणती बरं? ती म्हणजे सीतेला तिच्या परकेपणाचा विषय काढणे योग्य वाटत नव्हते. मात्र आज मन मोकळे करावेच असा विचार करून ती म्हणाली, एखाद्या तेजस्वी कुळातल्या राजाला माझ्या जन्माचे सत्य ऐकून माझ्याबाबत तिरस्कार वाटला तर? मी शेतामध्ये सापडलेली कन्या आहे हे कळल्यावर कुणीही माझे खरे कुळ जाणून घेण्याचा प्रयत्न करेल व दुर्दैवानं ते आपल्यापैकी कुणालाही सांगता येणार नाही.
सीतेचे वाक्य संपताच मांडवी झोक्यावरून उठली व तिच्याकडे बघत किंचित रागाने म्हणाली, तू आमची ज्येष्ठ बहीण आणि विदेही देशाची राजकन्या आहेस. तू राजा जनकांची प्रिय कन्या आहेस व त्यांनी तुझ्यावर उत्तमोत्तम संस्कार केले आहेत. यापेक्षा मोठ्या गौरवाची आणि अभिमानाची दुसरी गोष्ट असू शकत नाही. त्यामुळे हा असा विचार केलास तर आम्ही तिघी तुझ्यावर रागू एवढं लक्षात ठेव. तुझ्यावर रागावता आलं नाही तर रुसून बसू बरं का, श्रुतकीर्ती ठामपणे म्हणाली. उर्मिला म्हणाली, ताई, हा असा परकेपणाचा विचार तू केव्हापासून करत आहेस? तुला नकळत काही जाणवले का? आम्ही चुकलो का? तू आमच्यापेक्षा अधिक ज्ञानवंत आणि संयमी आहेस. एका राजकन्येला शोभतील असे सर्व गुण तुझ्या अंगी आहेत. अप्सरांना लाजवेल असे सौंदर्य तुला लाभले आहे. तुझे चारित्र्य पाहिल्यावरही जो तुझ्याबाबत नाहक शंका उपस्थित करेल तो तुझा पती होण्यास मुळीच योग्य नसेल. त्यामुळे अशा हीन विचारांच्या राजासोबत तुझे लग्न मुळीच होणार नाही. तुम्ही सोबत नसता तर जीवन कसे असते याचा विचारही मी करू शकत नाही. मला आयुष्यात एकदाही मी वेगळी आहे असे तुम्ही मला जाणवू दिले नाही. सीतेने स्मित केले. कारण तू वेगळी नाहीसच. तुझा विचारच अयोग्य असल्याने आमची स्तुती आम्ही स्वीकारू शकत नाही. उर्मिला नाटकीपणे रागावली. उर्मिलेच्या गालावर हात ठेवत सीता म्हणाली, या प्रेमळ मुलीचा सहवास मला किती दिवस लाभेल बरं? आता हे नंदनवन सोडून एका अज्ञात नगरीत जावे लागणार. पण नेणारा वीर मन लुभवत असेल तर काय हरकत आहे? मांडवी चेष्टेने म्हणाली. हो, तसे झाले तर आनंदच होईल. पण मी या बदलाचा विचार करत आहे. आयुष्य प्रत्येक टप्प्यावर काहीतरी देते आणि दुसऱ्या हाताने काहीतरी हिरावून घेते. सीतेने दीर्घ उश्वास सोडला. त्यानंतर काही कौटुंबिक गोष्टींबाबत चर्चा झाली. मात्र सीतेच्या स्वयंवराचा विषय मधून मधून येत होताच. असे होणे स्वाभाविक होते, कारण प्रथमच त्या कन्या स्वयंवर प्रत्यक्ष पाहणार होत्या, अनुभवणारही होत्या. उर्वरित तिन्ही राजकन्या विवाहयोग्य वयात असल्या तरी तूर्त त्यांना सीतेच्या विवाहाबाबत अधिक उत्सुकता होती, कारण ज्येष्ठ कन्या या नात्याने सर्वप्रथम तिचाच विवाह होणार होता. तिच्या स्वयंवराबाबत वेगवेगळ्या कल्पना करत त्या राजप्रासादाकडे परतल्या.
या चौघींमध्ये सावत्रपणाची भावना नसली आणि त्या एकाच नगरात राहत असल्या तरी त्या सदैव एकत्र राहत नसत. त्या चौघींमध्ये नकळत दोन जोड्या झाल्या होत्या. उर्मिला सीतेसोबत आणि श्रुतकीर्ती मांडवीसोबतच अधिक काळ व्यतीत करत असे. श्रुतकीर्ती आणि मांडवी यांच्यामध्ये रक्ताचे नाते होते. स्वभावही काहीसे समान होते. उर्मिला आणि सीता रक्ताने जोडल्या नसल्या तरी उर्मिलेला सीतेचा लळा लागला होता. विवाहापर्यंत उर्मिलेचे जीवन सीतेभोवतीच फिरत असे. तिच्या प्रत्येक निर्णयात तिच्या बहिणीचा, विशेषतः सीतेचा सहभाग असे. सीतेच्या प्रारब्धातच उर्मिलेचे प्रारब्धही समाविष्ट असल्याने बहुधा नियतीने स्वतःहूनच या दोघींच्या मनात एकमेकांबाबत आत्यंतिक स्नेहाची भावना पेरली असावी. तसे नसते तर उर्मिलेचा त्याग क्रोध आणि द्वेषाच्या अग्नीमध्ये जळून व्यर्थ ठरला असता. मात्र त्या परस्पर स्नेहामुळेच तो पुढे उजळून निघाला. उर्मिलेला मांडवी आणि श्रुतकीर्तीचा सहवास सीतेपेक्षा 12 वर्ष अधिक लाभला होता. मात्र सीता कायमच तिच्या हृदयाजवळ राहिली. सीतेकरता स्वयंवराचे आयोजन झाले. दिवसागणिक देशोदेशीचे राजे महाराजे सीतेला वरण्याकरता मिथिलेत दाखल होऊ लागले. इतर स्वयंवराप्रमाणे सीतेचे स्वयंवर साधेसुधे नव्हते, तर एका अत्यंत कठीण पणावर आधारित होते. राजा जनकांनी सीतेच्या सौंदर्यावर भाळणाऱ्या राजाला सीतेचा हात देण्यापेक्षा स्वतःच्या पराक्रमाने सीतेचे मन जिंकणाऱ्या राजाला सीतेचा हात द्यावा असा निश्चय करून एका कठोर स्पर्धेचे आयोजन केले होते. राजा जनकांच्या प्रासादामध्ये ठेवलेल्या भगवान शंकराच्या धनुष्याला जो महावीर प्रत्यंचा लावू शकेल त्याच्यासोबत सीतेचा विवाह होणार होता. या आव्हानाला पेलण्यात अनेक राजांना अपयश आले. मात्र ते राजा जनकांनी गृहीतच धरले होते. विश्वात एखादाच वीर हे कार्य करण्यासाठी सक्षम असावा हे त्यांना ज्ञात होते. रात्रीची वेळ. उर्मिला इंद्रकोशात उभी होती. चंद्राचा कोमल प्रकाश तिच्या अंगावर चंदेरी रेषा आखत होता. उर्मिलेचे गेले काही दिवस केवळ राजांच्या कुटुंबातील स्त्रियांचे आगत स्वागत करण्यातच गेले असल्याने तिला स्वतःसाठी मोकळा वेळ मिळाला नव्हता. ती विचार करू लागली. रोज प्रातःकाळी उठून स्वतः शृंगारायचे, परराज्यातील राजमातांसोबत आणि आलेल्या राजांच्या कुटुंबातील इतर स्त्रियांसोबत उठबस करायची, स्वयंपाकात मातेची मदत करून रात्री पुन्हा निजावयास जायचे. हा दिनक्रम अजून किती दिवस चालणार आहे?
शृंगार हा माझ्या आवडीचा विषय असला तरी प्रतिदिन सर्व अलंकार चढवून प्रासादात फिरणे कंटाळवाणेच झाले होते. किती ते अलंकाराचे वजन! प्रत्येक राजकन्येला आणि महाराणीला भेटताना कृत्रिम स्मित करण्याचाही मला कंटाळा आला आहे. कधीही भेट न झालेल्या व्यक्तीसोबत अगदी जन्मापासून ओळख असल्यासारखे का बोलायचे? हा कसा शिष्टाचार? असो, याला पर्यायही नाही. या व्यस्त दिवसांपेक्षा ही शांत रात्र किती चांगली आहे. कोणत्याही अलंकाराची किंवा शृंगालेपणाची आवश्यकता नाही की सतत आनंदी मुद्रेने फिरण्याचीही आवश्यकता नाही. इथं एकांत असल्याने भूतकाळाचा आणि भविष्याचा शांतपणे विचार करता येतो. मी इथे ताईच्या स्वयंवरामुळे माझी कशी धावपळ होत आहे याचा विचार करत आहे, किंतु तिकडे तिकडे ताईला माझ्या एवढीही सवड मिळत नसेल. मी या फावल्या वेळात कोणतीही चिंता मनामध्ये न बाळगता माझ्या भविष्याचे स्वप्न पाहू शकते, शांतपणे निजू शकते. पण ताईला हे शक्य होत असावे का? मला प्रतिदिन स्वतःला शृंगारावे लागते, तसे ताईला तिचे मनही प्रतिदिन नव्याने शृंगारावे लागत असेल. कारण आदल्या दिवशी नगरात आलेला राजकुमार पराभूत होऊन माघारी फिरतो आणि दुसऱ्या दिवशी नव्या राजकुमाराची भेट होत असते. नव्या ओळखी होतात. प्रत्येकाशी आदराने आणि स्नेहपूर्वकच बोलावे लागते. कारण कुणास ठाऊक स्वयंवर जिंकणारा राजकुमार कोणत्या राजकुळाचा असेल? कुणाकडे दुर्लक्षही करता येत नाही. अशा वेळी ताई काय करत असेल? मी तिची बहीण म्हणून सगळ्यांना भेटते, पण तिला तर वेगळ्या भूमिकेतून प्रत्येक राजकुळाला भेटावे लागत असेल. त्यापैकी कुणीही स्वयंवरानंतर तिचे आप्त होऊ शकतात हे ठाऊक असल्याने ती प्रत्येक कुटुंबाला वेगळ्याच उत्सुकतेने भेटत असेल. ती भावना अजून माझ्या लक्षात येणारही नाही. पण आजवर सर्व राजकुमार स्वयंवरात पराभूत झाले आहेत. प्रातःकाली उत्सुकतेने नव्या कुटुंबांना भेटणारी सीताताई रात्री निराश होऊन तिच्या कक्षात जात असेल. ती कित्येक दिवस निद्रेतून उठताना हाच विचार करत असेल की आज स्वयंवर जिंकणारा तरुण मिथिलेत आला असेल का? आजचा दिवस स्वयंवराचा शेवटचा दिवस ठरेल का? अजून स्वयंवर पूर्ण न झाल्याची खंत तिला सतावतच असेल. मी माझ्या धावपळीचा विचार काय करत बसले आहे? मी तर ताईचे दुःख कमी करण्यासाठी तिला शक्य तितक्यांदा भेटणे आवश्यक आहे. पण तिने तिच्या मनातील खंत मला अजून का सांगितली नसावी? इतरांसाठी कृत्रिम स्मित करताना ती खंत लपवता येत असेलही, पण ती माझ्यापासून तिचे दुःख का लपवेल? मला विश्वास आहे की ती मन मोकळं करण्यासाठी माझ्याकडेच येईल. त्यापूर्वीच मी तिच्यासमोर हा विषय काढावा का? नकोच. अजूनही आशा संपली नाही. कुणी वीर मिथिलेकडे एव्हाना निघालाही असेल.
मी दुःखाबाबत बोलून ताईला अधिक निराश का करावे? ती स्वतःहून माझ्याकडे येईल. तिला परिस्थिती स्वीकारण्यासाठी वेळ द्यायला हवा. मांडवी आणि श्रुतकीर्ती हळूहळू स्वयंवराच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहेत हे सगळ्यांच्याच लक्षात येत आहे. पण मी त्या दोघींना दोष देणार नाही. त्या दोघी वेगळ्या प्रासादात राहतात. त्यांना प्रतिदिन इथे येऊन राण्यांचे आतिथ्य करणे अगदी क्रमप्राप्त नाही. अगदी मलाही अलंकाराचा, कृत्रिम हास्याचा आणि औपचारिक बोलण्याचा कंटाळा आला आहे. तर मी त्या दोघींना काय दोष द्यावा? त्या प्रतिदिन इथे आल्या असत्या तर निसंशय मला त्यांची मदतच झाली असती. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांचे आणि माझे फारसे बोलणेही झाले नाही. त्या दोघी या स्वयंवराबाबत काय विचार करत असतील? सीताताईचे स्वयंवर होणार नाही तोवर मांडवीताईचेही स्वयंवर होणार नाही. ती तिच्या विवाहासाठी सीतेचा विवाह शीघ्रतेने व्हावा असा विचार करत असेल का? असेलही, त्यात काय वावगे आहे? स्वयंवर इतके दिवस लांबेल असं तिनेच काय, आम्ही सुद्धा विचार केला नव्हता. काळ किती लवकर पुढे सरकत आहे. अगदी काही दिवसापूर्वीच आम्ही चौघी स्वयंपाकघरातील लहान भांडे घेऊन, खेळणी घेऊन अंगणात खेळत होतो असे वाटते. आम्ही चौघी आमचा बालसुलभ संसार थाटायचो व आप्त खिडकीतून आमच्या खेळ मौजेने बघायचे. खराखुरा संसार करण्याची वेळ काळाने कधी आणली हे समजलेच नाही. लौकिकार्थाने जाण येईपर्यंत आम्ही इतर मुलींप्रमाणेच खेळकर आणि भयमुक्त होतो. आम्हाला तोवर मानापमानाचा स्पर्श झाला नव्हता. लहान थोर किंवा ज्येष्ठ कनिष्ठांचा भेदाभेद त्या कोवळ्या वयात ध्यानीमनी नव्हता. आणि आज पहा, आज त्या दोघी आमच्या प्रासादात आल्या नाहीत म्हणून माझ्या मनात थोडा का होईना पण राग आलाच. तो बहुधा प्रेमामुळे किंवा एकमेकांना भेटण्याची इच्छा पूर्ण न झाल्यानेही आला असेल. असो, ताईच्या विवाहाला लागले तितके दिवस माझ्या विवाहाला लागू नयेत म्हणून ताईच्या स्वयंवरानंतर तात माझ्या विवाहाची घाई करतील का? माझ्याकरताही स्वयंवराचे आयोजन होईल की तात एखादा सुयोग्य वर स्वतःहून निवडतील, की त्यांनी यापूर्वीच माझ्याकरता एखादा राजकुमार हेरून त्याला विवाहाची मागणी घालण्याचे ठरवले असेल? मग तो कसा असेल? तो विश्वात अतिशय प्रसिद्ध आणि यशस्वी असेल का? मांडवी ताईप्रमाणे अगदी माझ्या मनातही स्वतःच्या विवाहाचे विचार का येऊ लागले आहेत? अजून ताईचा विवाह होणे आहे तरी हे मन स्वतःचाच विचार करत आहे. आई वडिलांपासून, आप्तांपासून, स्वतःच्या राज्यापासून दूर जाण्याचे दुःख मनाच्या एका भागात आहेच, मात्र ते स्वीकारून आयुष्यातील नव्या शक्यतांचा विचार करत रोमांचित होण्याचे कार्य मनाचा दुसरा भाग करत आहे.
मी एका विचित्र ठिकाणी उभे आहे. इथे भूतकाळाचे दुःखही आहे आणि भविष्याचा रोमांचही आहे. या धनुर्विद्या स्वयंवरामुळे विवाहाला किती उशीर होतो हे पाहून तात माझ्या स्वयंवरात असा कठोरपण ठेवणार नाही असं मला वाटतं. कुणी सुकुमार आणि सत्शील तरुण त्यांना डोळ्यासमोर दिसला की झालं. स्वयंवराची स्पर्धा जिंकणारा जीवनाची स्पर्धा जिंकेलच याची काय शाश्वती? स्पर्धा जिंकण्यासाठी बल आणि विद्याच आवश्यक असते, मात्र जीवनासाठी शालीनता आणि संयम आवश्यक असतो. हाच विचार ताईसुद्धा करत असेल, कारण ती तर प्रत्यक्ष स्वयंवराच्या प्रक्रियेत सहभागी झाली आहे. तिच्या मनात कोणत्या विचारांची उलथापालथ होत असेल? राजकुमार असेच पराभूत होत राहिले तर ती मनोव्यथा काही दिवसातच व्यक्त करेल. उद्या मी तिच्या हावभावाचे बारकाईने निरीक्षण करेन. तिच्याशी अधिकाधिक बोलण्याचा प्रयत्न करेन. तिच्या मनात नेमके काय सुरू आहे याचा अंदाज किमान मी बांधण्याचा प्रयत्न करेन. वातावरणातील गारवा आता वाढला होता व उर्मिलेच्या अंगाला झोंबतही होता. तिने पडदा सरकवला व खोलीत येणाऱ्या चंद्रप्रभेला रोखले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाली उठून पुन्हा महाराणींच्या मदतीकरता जायचे आहे हे लक्षात आल्यावर उर्मिलेने निद्रेला आवाहन करणे सुरू केले. मात्र आता विचारांचा प्रवाह कुठे थांबणार होता? तिला तिचे बालपण आठवत होते आणि पुढे.